जालना नगरपालिकेने तोडलेली चारशे वर्षापूर्वीची वेस पुन्हा बांधण्यासाठी जालन्यात एम आय एम पक्षाचे धरणे आंदोलन एम आय एम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना महानगरपालिका कार्यालयावर काढला मोर्चा जोरदार घोषणाबाजी करत केला जालना महानगरपालिके प्रशासनाचा निषेध श्रीमंताचे अतिक्रमण झाक ठेवत गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्याचं काम जालना महानगरपालिका प्रशासन करत आहे एमआयएम जालना जिल्हा अध्यक्ष शेख माजेत यांचा आरोप प्रशासनातर्फे तोडण्यात आलेली चारशे वर्षापूर्वीची मूर्ती बेज पुन्हा एम आय एम पक्षाचे आंदोलन केलंय आज जालना येथील एम आय एम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना महानगरपालिकेवर मोर्चा काढत तोडण्यात आलेली मूर्तीभेज पुन्हा बांधण्याची मागणी केली आहे जालना महापालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली यात भेदभाव होत असून श्रीमंताचे अतिक्रमण झाकून ठेवत गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्याचं काम जालना महानगरपालिका प्रशासन करो का का करत असल्याचा आरोप एम आय एम पक्षाचे जालना जिल्हा अध्यक्ष शेख यांनी केलाय आज आम्ही आंदोलन उद्या जालना महानगरपालिका कार्यालयात जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नसल्याची प्रतिक्रिया शेख माझे यांनी दिली आहे यावेळी एम आय एम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जालना महानगरपालिका प्रशासनाचा निषेध केलाय यावेळी एम आय एम पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती जालना एम आय एम पक्षातर्फे आपल्या शहरातील ऐतिहासिक मूर्तीवेसला जालना नगरपालिकेतर्फे तोडण्यात आलं त्याच्यानंतर कादराबाद असताना टांगा स्टँड असताना आणि सध्या अतिक्रमणची मोहीम चालू आहे या अतिक्रमणच्या मोहीममध्ये श्रीमंताचा अतिक्रमण झाकून ठेवण्याचं काम आणि गरिबाचा जे गोरगरीब पोटभरू कष्टकरी लोक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याचं काम सध्या जालना शहर महानगरपालिकेतर्फे चालू होतं याचा निषेध म्हणून आज जालना एम आय एम पार्टीतर्फे आम्ही एक धरणे आंदोलन इथं ठेवलेलं होतं सर्वात आधी मूर्तीबेजचं प्रकरण मूर्तीबेज हा एक ऐतिहासिक चारशे पूर्ण जुनी धरोहर आपल्या शहरात होती काही कारणास्तव वरचा भाग हा तुटलेला होता वक्फ बोर्डातर्फे ऑडिट करण्यात आलं की इंजिनिअरांनी रिपोर्ट दिली होती शहर महानगरपालिकेला की बाबा खालचा स्ट्रक्चर जे आहे ते मजबूत आहे तुम्ही वर स्ट्रक्चर बनवू शकतात त्या अनुषंगाने तत्कालीन नगराध्यक्ष यांनी पन्नास लाख रुपये त्याला मंजूर केले होते आमदार साहेबांनी प्रसारमाध्यमासमोर येऊन सांगितलं की पन्नास लाख रुपये आम्ही नगरपालिकातर्फे दिले आणि पन्नास लाख रुपये मी माझ्यातर्फे देतो आहे एक करोड रुपयाचा निधी आम्ही त्याच्यासाठी ठेवलेला आहे आणि लवकरच हा मूर्ती वेस आपल्यासमोर बनवून तयार होणार आहे तर मी त्यांना विचारू इच्छितो एक प्रश्न माझा त्यांना असा आहे की काय कारण आहे अद्यापपर्यंत काम कामसुद्धा चालू झालेलं नाही काही सुद्धा त्याची पूर्तता केलेली नाही फक्त एवढंच होतं का त्या तिथं जे स्ट्रक्चर तिथं जे कॉम्प्लेक्स तिथं जे बिल्डिंग मोठमोठ्या बिल्डिंग ते बनत आहेत त्या धन्या सेट्याला फक्त फायदा पोहोचवण्यासाठी ते मूर्तीभेजला तोडण्यात आलेलं आहे त्याच्यानंतर जर तुम्ही जनतेला आश्वासन दिलं आहे तर ते आश्वासन तुम्ही कधी कुठपर्यंत आणि कधी ते तुम्ही पूर्ण करणार आहेत हे आपण उत्तर द्यावेत याच्यानंतर काद्राबाद असताना स्वतःची प्रॉपर्टीवर त्याचं पी आर कार्ड आहे आणि तो स्वतःच्या प्रॉपर्टीवर बनवलेला आहे परंतु काय कारण आहे की काद्राबाद असताना तुम्ही रात, रात्री येऊन बेरात्री येऊन आपल्याला पोलीस प्रोटेक्शनची काही तिथं गरज नव्हती तुम्ही आपण ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं नव्हतं तरी तुम्ही ते रात्री येऊन जे तर तुम्ही कादराबाद असताना तोडलं टांगा स्टँडचं स्थान तोडलं मामा मधील दर्गा तोडली तुम्ही आणि हे सगळे अतिक्रमण जर तुम्ही अनाधिकृत म्हणत असताल तर आज हिंदू मुस्लिम सर्व समाजाची आस्था त्यांच्यासोबत जोडलेली आहे कुठं ना कुठं शहर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक पैसे घेऊन दादागिरी करताना दिसून येत आहेत आणि ही दादागिरी एम आय एम खपून घेणार नाही आज आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे उद्या आम्ही महानगरपालिकेच्या आतमध्ये जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाहीत हे आमचे प्रश्न नाहीत हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत याला जा...